तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजेच तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलोय आमच्या कळव्यामध्ये आहे ना, दरवर्षीप्रमाणे आहे ना कळवा महोत्सव असतो आणि जत्रा वगैरे अशी भरलेली असते. तर तर मी आणि जितू, जितू तुम्हाला माहिती असेल, तर आम्ही दोघं असा प्लॅन केला की जाऊया चल थोडंसं फिरून येऊया जत्रेमध्ये. तर हे बघा या साईडला जत्रा वगैरे आहे आतमध्ये आणि पाळणे वगैरे भरपूर काय काय लागलेत. तर बघूया आतमध्ये, आता मित्र मित्र आपले भेटतील आता भरपूर आपल्याला जबरदस्त. तर आता एंट्री मारतो इकडे जितू पण आहे आपला, बघा जितूने ब्लॉग बी केला आहे. दोघांनी आज मस्त मॅचिंग करून आलो आम्ही दोघं पण एकदम कडकमध्ये. चला जाऊया डायरेक्ट आतमध्ये. बघा वरती नाव दिलं आहे कळवा महोत्सव दोन हजार चोवीस आणि दरवर्षी असतो या ठिकाणी. गेले मला वाटतं गेले सात ते आठ दिवस झाले असतील कळवा महोत्सव चालू आहे. आणि आम्ही I think पंधरा तारखेला बंद आहे, मी पोस्ट वाचा पंधरा तारखेला बंद आहे, एकोणतीस तारखेपर्यंत चालू झाला होता. बघा इथे डेट दिली आहे, एकोणतीस नोव्हेंबरला हा महोत्सव चालू झाला होता आणि हा महोत्सव आता पंधरा डिसेंबरला बंद होणार. म्हणजे आज तारीख आहे चौदा तारीख आहे, उद्या पंधरा तारीख बरोबर. तर आज शेवटचा दिवस समजा. चल मग जितू, तर आपण एंट्री करतो मस्त वेगळी आता. तर मंडळी फायनली आतमध्ये एंट्री केली आहे बघा, या साईडला पण आहे. आम्ही आता ना चाललोय आतमध्ये, गर्दी भरपूर आहे, सर्व पब्लिक बघा कशी पब्लिक बघते एकदम. आणि आतमध्ये जाऊन जरा मजा येणार आहे जरा पाळण्यावरती वगैरे. लाईट्स आहे सगळे, त्याच्यामुळे ते थोडं लाईट मारते, कारण आपल्या कॅमेऱ्याला पाहिजे तशी लाईट भेटत नसली ना की कॅमेऱ्यावरती लाईट मारते. तर बघा डायरेक्ट आतमध्ये जातो आपण. क्या बाहेर क्या क्या बेच रहा है? हा फुगे विकायला आला आहे बघा. हे छोटी मुलं पण खेळतायत मस्तपैकी, म्हणजे एक एन्जॉयमेंट असते ना, लहानपणी पण सगळ्यांनी केले, आम्ही पण केले खूप, पण आता जस्ट थोडे एन्जॉय करायला आलोय फिरायला वगैरे. हा जातो, जबरदस्त भन्नाट गर्दी आहे मंडळी. हे बघा त्या साईडला पण जायचं फिरायचं आपल्याला. इकडे सगळी खाऊ गल्ली आहे, खाऊ गल्ली आहे, गेम्स वगैरे इकडे या साईडला आहेत हे बघा.
चला थोड़ा अपन साइड लावा, सभी बच्चे थोड़े साइड में आपको आना है।
आणि इकडे इकडे पण खेळ आहेत,
बच्चों आपको सभी को लाइन लगाना, चलिए लाइन लगाई, चलिए बस बस बच्चों और सभी का लाइन्स लाइन, चलिए lines line line, okay lines, okay या सो now अब हम पहले हमारे सभी इन बच्चियों के पास जाएंगे, सभी हमारे लिटिल एंजल्स जो कि लड़कियों के पास जाएंगे और उनको हम एक
हे बघा इकडे खेळ चालू आहेत छोट्या मुलांचे. हा महोत्सव आहे ना म्हणजे कळव्यामध्येच नाही तर दिवा असो डोंबिवली असो सगळ्या ठिकाणी हा महोत्सव होतो, दरवर्षी होतो, प्रत्येक ठिकाणी होतो. म्हणजे कळव्यामध्ये, ठाण्यामध्ये, डोंबिवलीमध्ये, कल्याणमध्ये सगळ्या ठिकाणी हा महोत्सव होतो आणि सगळ्या ठिकाणी अशीच गर्दी असते. तर मंडळी बघा या ठिकाणी आहे ना सगळ्या लेडीज ज्वेलरीज वगैरे आहेत.
माला, सभी बच्चों सभी एंजल्स
हे बघा पूर्ण ज्वेलरी वगैरे या साईडला आणि या साईडला आहे ना म्हणजे खाण्याचे पदार्थ वगैरे सगळे आहेत, म्हणजे आचार लोणचं वगैरे सगळे आहेत. प्रत्येक प्रकारचं लोणचं आहे बघा, म्हणजे आंबा असो, लिंबू असो, त्याच्यानंतर लसूण आहे, त्याच्यानंतर काजू वगैरे आहेत, भरपूर काय काय भरपूर आहेत पदार्थ आहेत, वेगवेगळ्या फळांपासून बनवलेलं हात लोणचं वगैरे आहे. मग मस्त गर्दी वगैरे झाली आहे. म्हणजे नॉर्मली मार्केटला जे असतात ना तेच आहे, पण इथे बोलतात ना एक प्रत्येकजण हौशीने येतो, एक मजेने येतो हे घ्यायला आणि एन्जॉयमेंट पण करायला येतो, त्याच्यामुळे खरेदी पण करतात लोक, म्हणून हे स्टॉल वगैरे लागतात, असंच महोत्सव असतात. तर बघूया अजून भरपूर आहे बघा इकडे आतमध्ये पण आहे. तर <clears throat> मंडळी जितूचं मन झालंय, आता आलो आहे तर काहीतरी खरेदी करूया म्हणून जितू इथे रिंग करतोय बघा, मस्तपैकी जितूने रिंग केली आहे. जितूचा साखरपुडा झाले, एंगेजमेंट झाले, <laughs> जितूची एंगेजमेंट झाले ऑलरेडी. आता मी साक्षी आहे याला, माझ्या साक्षीदार समोर हे सगळं होतंय. <laughs>
तुझं पण आता तू पण घेणार असे मला माहिती आहे.
मी घेणार नाहीये, मला कोणतरी वेगळंच घालणार आहे, मी आता घेणार नाही.
नाही ना, नाही, तू घेणारच आहे.
तर बघा जितूची एंगेजमेंट झाली आता, जितूने घेतलंय. कसं माहिती आहे जत्रेमध्ये आलो तर काही ना काहीतरी घेतलं पाहिजे, तसं म्हणून घेतोय. करणार चला मी पण एंगेजमेंट करतो.
ह्याची आता ह्याची एंगेजमेंट झाली का नाही तुम्ही सांगा.
अभिनंदन स्वतःचा. मी पण घेतले हे बघा, मी पण घेतले. जाऊ दे जाऊ दे, आपण परत एंगेजमेंट मोठी करू. तर मंडळी आता आम्ही कुठे आलो माहिती आहे का? हे बघा काय दिसतंय, पैसे पैसे आले पैसे. कसं हा गेम खेळायला जरा मजा येते माहिती आहे काय, म्हणजे हे येतील की ते येतील, हे येतील की ते येतील. पण बरोबर नाही यार, नेम पण माझा बरोबर नाही. लाखो
शे
एकाचा मर्डर.
बघ, दुसरा पण चान्स हुकवला. शे,
अरे तू घुसून पण शकत नाही.
दुसरा चान्स पण हुकवला. बघू आज तिसरा लक काय.
ए, ए,
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. बघा, ए शे
तीन आता एक लास्ट चान्स, लास्ट पाच आपण जितूला देऊया.
हे
जितूला थोडीशी मजा करू दे. माझा नेम बघितला ना?
पचास का भाई, एक काम कर ना.
हा तर आता जितू खेळतोय, बघूया जितू काय करतोय बघूया. आता मगाशी मगापासून आपला गेम झाला, आता जितू काय करतो बघूया. गेला एक, गेला एक, गेला, कळव्याला पोचला आता. <laughs> नाही, ठाणा ठाणा ठाण्याला पोहोचला, ठाण्याला पोहोचला. तिसरा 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 तिसरा.
भाई, ये जो मिडल है वो टेबल फुगा हुआ है क्या? ये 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 लाइन वाला.
तो पैसे विचारतोय, पैसे. <laughs> तो म्हणतोय काय माहितीये काय, सगळे शंभरच्या नोटी एकत्र ठेवा. <laughs> ए गया ना? नहीं यार, थोड़ा सा थोड़ा सा का ओ अटका ना उधर से. चल तर आपण ते पाण्यामध्ये बसूया.
नाही नाही, मला आता हा
आम्ही ना पाण्यामध्येच बसतो, दुसरा काही करू शकत नाही. चला मंडळी, आता आपण ना दुसरा गेम खेळा, दुसरा गेम खेळूया इथं.
बघू काय नशिबात आहे. टीव्ही आहे,
नशिबात काय, टी व्ही आहे तिकडे, डॉल आहे, त्याच्यानंतर इकडे परडे आहे.
बघू काय नशिबात आहे.
जितूचं नशीब. चला जितू बारके आपला आपल्यासोबत आलाय. बारके नाव काय तुझं?
सक्षम पाटील.
सक्षम पाटील.
किती आहेस?
हा सातवीला.
कुठल्या शाळेमध्ये?
हा सीकेटी सीकेटी न्यू पनवेल.
हा,
न्यू पनवेल आहेस?
मामाकडे आल्यात.
मामाकडे आलायस? अच्छा अच्छा. ये तर
तर मंडळी बघू आपलं किती लक आहे ते आता.
काय नाही, तिकडे तिकडे नशीब गेलं त्याचं. हे बघा हे बघा.
हो हो,
आणि आपण आहे ना इकडे आलो होतो आणि इकडे आपला एक मित्र भेटलाय, त्याची फॅमिली देखील आहे त्याच्यासोबत. आणि ते पनवेलवरून इकडे आलेत I think. इथलं कोण आहे? खारेगावातलं कोण आहे? हा, या ताई खारेगावातले आहेत आणि हे सगळे बाकी पनवेलवरून आलेत खास. तर तुमचं स्वागत आहे. हां, हे बालकुमवरून आलेत, तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि असंच आम्हाला पण सपोर्ट करा. चॅनलचं नाव माहीत नसेल तर चॅनलचं नाव आहे अजय भायजे कोकणचा सुपुत्र. सुपुत्र, कोकणचा सुपुत्र सर्च मारलं तरी येईल नक्कीच. धन्यवाद धन्यवाद. आम्ही पण जरा मजा करतो आता.
काय टोटल
तर हे बघा दोघांमध्ये, दोघांची आता जुगलबंदी चालली आहे. दोघं पण, हे बघा दोघं पण. चला सुरू होते. मस्त दोघं पण खेळतायत, बघूया काय करतायत. दोघं जे जिंकतील ते मी घेऊन जाणार आहे.
क्या मिलेगा? अरे यार, हरलो मी.
अरे यार, हा बघा हरला. पण कधी नाराज व्हायचं ना, आपण गेम कशासाठी खेळतो? मजेसाठी खेळतो, बरोबर का नाही? काय आहे तुझा फायदा आहे? काय काय हाय होणार आहे तुझं कधी?
बघू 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 काय भेटतं मला.
हा काय होणार आहे ते बघ, नशीब अटकलं तुझं वरती. ती नटकू दे पाठी.
ए बाय बाय, अटका उधर. हाँ,
चार पे भाई वो
कितना हुआ देख? चार छः दस दस.
दस छह चार दस चौदह सत्रह सत्रह और चार इक्कीस और तीन चौबीस.
हाँ हाँ हाँ.
ए अजय बघ,
ए गावात चला खाऊ घेऊया आता, खाऊ घेऊया. आम्हाला बघा काय भेटलंय, घेऊन भेटून भेटून हेच पाहिजे.
अजयला हेच पाहिजे होतं, अजयला हेच पाहिजे होतं.
आता ह्याच्यात आता ह्याच्यामध्ये गाठ्या घेणार, गाठ्या लाडू घेणार.
आम्ही आम्ही पण आम्ही आलो रत्नागिरीत ना.
बस काय बाबा, काय बोलतो?
हा, रत्नागिरी याच्या भावाचं लग्न आहे, माझ्या भावाचं लग्न आहे.
आम्ही संगमेश्वरचे आहे.
त्या कोर्टमध्ये जसे आउट
येऊ.
ये ये चल ये.
हा.
तर हे बघा मंडळी, आता आम्ही खातोय काय पापड आहे. कोणता पापड आहे हा? मसाला पापड. बघितलं मी व्हिडिओ काढतोय आणि खायला सुरुवात केली, काय बोलायचं त्याला. हा, आणि काय जिंकलंय माहिती आहे ना, हे बघा. <laughs> आता याच्यातून आहे ना, याच्यातून आहे ना आम्ही आहे ना म्हणजे गाठ्या वगैरे घेऊन जाणार, गाठ्या फरसाण घेऊन जाणार आहे. हे बघा इकडे पण आहेत, ते पण आता ते पण आता काय खायला आलेत
हो गए. एक मिनिट, हे दोन द्या.
काहीतरी आहे ना फोटो.
नाही. लहान मुलं असले की तसंच असतं, बरोबर की नाही?
ऐकून ऐकून आता
आणि आपण आमचं लहानच आहे अजून.
आता हे आउट बरोबर, हे दोन एकमेकांना ठेवून द्यायचे.
खा रे खा. हे बघा मंडळी, फायनली आता आतमध्ये आलोय.
एक
खाऊन पिऊन मस्त तुम झालो, खाल्लं बोललं मस्त, पापड वगैरे खाल्लं. जरा याला बोलला आता गार पिऊया, थोडं गार पण पियाचं आहे. आणि हे बघा इकडे ना खाण्यापिण्याचे सगळे हे आहे. आणि इकडे छोट्या मुलांसाठी आहे.
आणि अजून
आणि तिकडे वरती पान आहे. माझं मन करते पाण्यामध्ये बसायचं, पण जितू बोलतोय घाबरतोय, जितू बोलतोय नको म्हणून, पण त्याला तरी पण मी घेऊन जाणार आहे.
बारा जा बस बारा. आता बाकीचे नको, बाकी
आता तिकडे तरी जाऊ त्याच्यामध्ये, नाही त्याच्यामध्ये कशामध्ये तरी बसून जाणार आता मी.
चलिए
जुग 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 आगी ना गाडी.
चलिए, लाइन लगाइए, आपको लाइन लगाना है, लाइन लगाना है. चलिए एक के पीछे. हा या इथे, या इकडे, माझ्या इकडे या.
काय बघा बसण्यासाठी किती इच्छुक आहे बघा. कॅमेरा कॅमेरा घेऊन जाऊ. हा जा, हा जाऊ ना. तर मी पण जाते वरती, पहिल्यांदा ट्राय करतोय, घाबरायचं काय, पहिल्यांदा ट्राय करतोय. हे बाबा दाखव मला कसं आहे. तर मंडळी मी हे बघा याच्यामध्ये बसलोय आणि पहिल्यांदा ट्राय करतोय. आणि माझ्यासोबत आहे ना ही छोटी आहे. छोटी, तू पहिल्यांदा बसली आहे, भीती वाटते तुला?
वेटनवाला पण बसले, वेटनवाला पण बसले.
हा बसले तू? बाबा ही डेंजर खेळाडी, खतरो की खिलाडी आहे की ना तू? आणि इकडे बघ, इकडे हा छोटू ना, हा ना घाबरलाय मगाशी, मला बोलतो तू मा इथेच बस दादा, तू इथेच बस बोलतोय. आणि मी ऑलरेडी ह्याला काय सांगू आता, मी किती घाबरतोय. <laughs> आणि जिथे वेगळ्या तिकडे मागे आहे. तर आता आपण वरती जाणार आहे, वर गेल्यावरती मजा येणार आहे, बरोबर की नाही? डर काय का तू?
नहीं, सच में, हाँ सही में.
सच में बोल, सच में बोल. तो नाही घाबरलाय बोलते, बघूया ना जरा मजा करूया आपण पण.
तर मंडळी आता हे गोल गोल फिरायला लागले. तर खतरनाक व्ह्यू येतोय आणि आता हे वरती निघाले, एकदम जबरदस्त, एकदम बेफाट मजा येते मंडळी, एकदम बेफाट बेफाट खतरनाक मजा येते. हे ताई हे बघ, आणि हे बघा खतरनाक खतरनाक, हा एक नंबर. आता यात दाखव, हे बघा व्ह्यू बघा, काय व्ह्यू येतो एक नंबर. मी पहिल्यांदाच बसलोय पण जाम जाम मजा येते. वरती बघा आपल्याला वर जायचंय. तर तर मंडळी हे बघा भीती वाटते, भीती वाटते, कसं वाटतंय बघा. इकडे साईडला हायवे आहे आपला खारेगावचा आणि इकडे ही जत्रा भरली आहे. हे बघा सगळ्यात जबरदस्त बेकार दिसतंय मंडळी. ते बघा हा समोरचा बघा, समोरचा हे समोरचा गोल फिरतंय ना, बघा गोल, हे गोल फिरते ना ते. आता आपण आलोय वरती, हे बघा लाईट आहेत वरती, इथे आलोय आणि इथून आता एकदाच खाली जाणार आहे आपल्यासोबत घेऊन. त्या दोघे आहेत ना बघा, घाबरतात का बघा, जाम मस्ती करतात. हे बघा किती आवाज करतायत का. असे आपण पण आहे ना असेच त्या छोट्याशा ट्रेनमध्ये आपण पण बसायचो आणि मजा मस्ती करायचो. चला मंडळी, आणि हे बघा काहीतरी वेगळंच आहे, एकदम खतरनाक दिसतंय, एकदम खतरनाक आहे. इथे वरचा जीव वर, खालचा जीव खाली, आतमध्ये सगळं कॉकटेल. तर मंडळी आम्ही आता चाललोय घरी. खूप एन्जॉयमेंट केली, मजा मस्ती केली आणि मी ती त्या राईड इथे राईड पण केली, वरती वर गेलो आणि त्याच्यानंतर आम्ही आता चाललोय घरी बस, कारण घरी पण लेट होतं, उद्या सकाळी कामावर पण जायचं आहे त्याच्यामुळं.
Listen all the audience.
बघा इथून आहे शॉर्टकट आहे.
समोर ग्राउंड मध्ये तुम्हाला आता बघायचं आहे, ग्राउंड मध्ये तुम्हाला बघायचं आहे आणि या ग्राउंड मध्ये आता गेम्स आपण करतो.
तर आता हळूहळू हळूहळू चाललोय घरी. इकडे पण हे बघा पान आहे, इथे पान आहे, गोल पान वगैरे आहे बघा. बघूया काय घेऊया का विचारतो.
त्याच्यानंतर हे बघा इकडे आपले सगळे मराठी लोकांचे आपले दा- धंदा आहे, म्हणजे सगळ्या मराठी लोकांनी बिझनेस केला आहे. आणि इकडे चकली वगैरे आहे. आणि हे काकी, हे काय आहे? मेथीचे लाडू आहेत बघा. म्हणजे आपल्या या महोत्सवामध्ये आहे ना असेच आपले सगळे लोक आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचा म्हणजे बिझनेस वगैरे करतात. छान वाटतं असं आपले लोक करतात ते. खूप अं, शुभेच्छा दादा तुला.
धन्यवाद धन्यवाद.
हे दादाने पण इकडे बघा छोटे छोटे पदार्थ, वेगवेगळे पदार्थ प्रक- प्रकारचे.
आपल्याकडे लाल पोहे पासून कोकणात
मला वाटतं दादा कणकवलीचा आहे.
हो, मी देवगडचा आहे.
नक्की ना?
देवगड जाम.
मी संगमेश्वरचा आहे. हो नक्की.
चिपळूणचा आहे.
युट्यूबला
आपला पण युट्यूब चॅनल आहे कोकण कोकण आपलं तसं म्हणून.
अच्छा अच्छा नक्की.
आपल्या गावचे सगळे व्हिडिओ मासेमारीचे सगळे.
ओके ओके चालेल, नक्की नक्की आम्ही तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करू.
धन्यवाद धन्यवाद.
नक्की सपोर्ट, खूप सपोर्ट करू.
धन्यवाद.
चल बाय.
Bye bye.
तर फायनली मंडळी ना आम्ही आता इथून बाहेर निघालोय बघा गेटमधून, जिथून आपण आतमध्ये गेलो होतो. अं, मजा पण केली थोडी, आतमध्ये एन्जॉयमेंट केली भरपूर. आणि आता ना गाडी घेऊन निघणार डायरेक्ट बाहेर. आपली गाडी आहे इथे, इथे येते मागून. गाडी कुठे लावले, गाडी कुठे लावले, गाडी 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 कुठे लावली लक्षात येत नाहीये. हां इकडे आपली गाडी लागली आहे. गाडी घ्यायची आणि आता डायरेक्ट थेट आपल्याला जायचं आपल्याला घरी. तर ब्लॉग इथेच मी थांबवतोय, आपला एंड करतोय ब्लॉगचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि भेटू लवकरात लवकर काहीतरी नवीन घेऊन. बाय बाय जितू, चल बाय.
चलो बाय बाय, भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ घेऊन.
परत एकदा, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.